आता आपण कागदाचा पंखा बनवू. बनवायचा ना?
हं.
हे बघ, इकडं बघ खाली. एक घडी अशी अशी मारायची, अशी हाताने दाबायची, परत त्याला उलटं करायचं, ते अशी एक घडी करायची.
हं. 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 हं.
हां, आता तू कर बघू, तू कर, पुढं सरक.
हं.
हं, तू कर, मांडी घाल, तू कर, कर बरं. हां, कागद उलटा करायचा आणि घडी घालायची. घाल घडी घाल, अशी घडी घाल, कर फोल्ड कर, अशी अशी. परत उलटा कर, कागद उलटा तसा नाही, तसा नाही, उलटा कर असा. परत अशी घडी घालायची.
घालते.
हां, उलटा कर, घाल घडी, घाल घाल घडी घाल अशी. परत कागद उलटा कर, तशी नाही, कागद उलटा कर, अशी घडी घालायची. परत कागद उलटा करायचा.
परत मी घाल.
हां, तर घाल घडी, अशी नाही, सरळ घाल अशी. कर कागद उलटा, घाल पटापटा.
मी त्याला
हं, परत कागद उलटा कर. हां, घाल घडी, सरळ घे, सरळ, एक मिनिट, अशी. परत हां कर, अशी कर, अशी.
मी करते. मी करते ना.
हां, घाल, हात फिरव, हात फिरव, तसा नाही, थांब, हात काढ, असं. हां, आता एक मिनिट, एक मिनिट, अशी घडी घालायची. हां, एक एक मिनिट, घडी असा.
ओके.
हा झाला फॅन. तू हवा घाल मला, हवा घाल. अरे वा, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, खाली ठेव, टाळ्या वाजव. अरे वा.